नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp Marathi. Online फसवणूक, ऑनलाईन आर्थिक फसवणूक, ज्याला आपण सायबर फ्रॉड म्हणतो वगैरे वगैरे या गोष्टी सध्या खूप वाढत आहेत आणि आपल्या समाजातले किंवा आपल्या आसपासचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, रिटायर्ड पर्सन आहे, हे याला बळी पडतात. अमेरिकेतला डेटा सांगतोय की सर्वात जास्त जी फसवणूक होते ते 60 ते 65 वर्षांच्या वयावरील जे लोक आहेत त्यांच्याशीच होते, कारण त्यांना या बाबतीत कळत नाहीत. ते टेक्नॉलॉजी असेल किंवा मग ते ऑनलाईन व्यवहार असतील याबद्दल अनभिज्ञ असतात, त्यांना याबद्दल जास्त माहिती नसते आणि त्यातूनच या सायबर जे चोरटे आहेत, फ्रॉड्स लोक आहेत, त्यांना फसवणं, त्यांना आपल्या गळाला लावणं, त्यांच्याकडून पैसा उकळणं हे खूप सोपं जातं. त्यामुळे आजचा एक तोच प्रसंग आहे. एक गृहिणी आहे, पुण्याच्या कोथरूडचेच रहिवासी आहेत, वय वर्ष 67, अमिता सावरगावकर. यांना चोरट्यांनी फसवलंय. तब्बल 10 लाख रुपयांची फसवणूक यांची ऑनलाईन झाली. कशी झाली आहे तर खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे की आपण म्हणतो की KYC, online KYC कधी नसते बाबा, KYC किंवा मग कंपनी कोणतीच तुम्हाला असं करायसाठी फोन करत नाही वगैरे वगैरे या गोष्टी आहेत. मात्र तरी आपण या भूलथापांना वगैरे बळी पडतो. कारण काय की हे जे फ्रॉड करणारे लोक आहेत हे त्यांची भाषा, त्यांची पद्धत याच्यात खूप बदल करत असतात. आपण म्हणतो ना, ते सरळ खाल्ल्यापेक्षा हात, तर ते टेढी उंगलीचे घी निकलने वाले हे लोक असतात. तारीख असते 14/8/2024. या दिवशी काय झालेलं असतं की या दिवशी या महिलेला एक मेसेज येतो. त्या मेसेजमध्ये लिहिलेलं असतं की तुमचं जे SBI bank आहे त्याचं बँकेच्या पोर्टलवर जाऊन KYC update करा. मग तो मेसेज आल्यानंतर या काय करतात की जवळच्याच SBI बँकेत जातात, तिथं ऑनलाईन KYC update करण्यासाठी अर्ज करतात. हा अर्ज केल्यानंतर नेमकं तिथे एक प्रॉब्लेम होतो, तो म्हणजे काय, तिथं SBI बँकेची नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांना जास्त अनुभव होतो, सिस्टीम बंद आहे किंवा सिस्टीममध्ये काही एरर आहे, या कारणानं तो त्या दिवशी होऊ शकला नाही. मग यांनी काय केलं की त्यांना सांगितलं की तुम्ही ऑनलाईन करू शकता, पण ऑनलाईन कुठे, SBIच्या वेबसाईटवर. यांनी काय केलं, ऑनलाईन KYC update करण्यासाठी गुगलवर जाऊन कस्टमर केअरचा नंबर जो आहे तो सर्च केला. आता कस्टमर केअरचा नंबर सर्च केल्यानंतर आजकाल भरपूर लोकांना माहित असेल, पण ज्यांना माहित नाही सांगतो, कस्टमर केअरचा म्हणून सुद्धा आता जे काही नंबर्स तुम्हाला गुगलला फर्स्ट याच्यात येतात दिसतात सजेशनमध्ये, हे अर्ध्याहून जास्त नंबर जे आहेत हे फ्रॉड लोकांचे आहेत. या फ्रॉडर्सने आपल्याला तिथे कस्टमर केअर रजिस्टर्ड केलंय, जेणेकरून आयता जर कोणी व्यक्ती असेल, कोणी सिनियर सिटीजन असेल ज्यांना मदत घ्यायची असेल ऑनलाईन, तो हेच करेल आणि आपला नंबर जो आहे तो आपल्या नंबरवरून त्या समोरच्या व्यक्तीला आपण कॉल करू, आपणच स्वतः फसणार आहे, त्यांना माहिती आहे फोन आपल्याला, तेव्हा आपण याला बरोबर फसवू शकतो. तर ही स्ट्रॅटेजी आहे या सायबर चोरट्यांची. मग कस्टमर केअरचा नंबर दिसला, त्यावर त्यांनी कॉल केला, मला KYC update करायचं आहे हे सांगितलं. माझ्या संपर्कात असलेल्या व्यक्तीनं मला व्हिडिओ कॉल करून स्क्रीन शेअर करण्यास सांगितलं. विचार, कोणत्याच बँकेचा कर्मचारी हा तुम्हाला व्हिडिओ कॉल करून तुमची स्क्रीन शेअर करा असं कधीच सांगत नाही. काकू तिथंच फसल्या आणि तिथंच नेमकं पुढं काय झालं बघा. त्या व्यक्तीनं SBI YONO हे याच्या वेबसाईटला जाऊन इन्स्टॉल बटनला क्लिक करून SBI ऑनलाईनला जायला सांगितलं. या ठगानं अधिकृत वेबसाईटला त्यांना जायला सांगितलं, मात्र कारण काय, स्क्रीन शेअरिंगचा ऍक्सेस घेतलेला होता. त्यांच्या मोबाईलवर जे काही होत होतं तो ते पाहू शकत होता आणि तो यांनाच लिगल ऍक्टिव्हिटीज करायला भाग पडत होता. कारण बरोबर त्याच्या इकडे सिमिलरली फक्त वरून OTP आला किंवा काही त्याला पाहिजे तेवढं दिसलं की तो त्या स्क्रीनवरून पाहिल, त्याच्या सिस्टीममध्ये टाकेल, यांच्या आधी तो यांना लुटून बसलेला असेल. मग यांनी त्याप्रमाणे SBI युनोच्या याच्यावर गेल्या, लॉग इन केलं आणि नंतर ऍपमध्ये जाऊन लॉग इन ऍडिशनल सेटिंग्समध्ये बदल करायला सांगितले, विश्वास संपादन केला आणि 16/8/2024 ला SBI Kothrud शाखेत त्या गेल्या आणि अकाउंटमधून 4 अनधिकृत ट्रान्झॅक्शन झाले याबाबत त्यांना माहिती झाली आणि त्यांचे जवळपास 10 लाख रुपये जे आहेत त्या अकाउंटमधनं गायब झाले होते. म्हणजेच काय, या चोरट्याने काय केलं की स्क्रीन शेअर करा म्हणून यांना यांचे अधिकृत डिटेल भरायला लावलं आणि येणारे जे OTP आहे ते स्वतःच्या नावावर जे आहेत, स्वतःच्या नंबरवर जे आहेत ते वळते करून घेतले आणि त्यांना आलेला OTP, तक्रारदाराला OTP screen share असल्यामुळे तो पाहू शकत होता. त्यांना आलेला OTP हा लगेच इकडे टाकायचा, यांनी तो नंतर टाकला की तिथं रॉंग OTP म्हणायचं, हा परत म्हणायचं तुम्ही परत टाका, हा परत करायचे, असे 4 ट्रान्झॅक्शन केले. 10 लाख रुपये यांच्या खात्यातून काढले. यांना कल्पना नाही, माहिती नाही, काहीच नाही. म्हणजे काय की ऑनलाईन केवायसीच्या नावाखाली फक्त केवायसीचाच बहाणा चालत नाही, तर स्क्रीन शेअरिंग, नंतर तुमची OTP घेण्याची कला या फ्रॉडर्सना आलेली आहे आणि त्याच OTP कसा घ्यायचा हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे अशा प्रकारापासून तुम्ही सावध राहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.